नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आज आलो होतो आम्ही लसूण खुरपायला. काल खुरपलाय आपण ना त्यांनी, पण थोडासा राहिला होता तर आले होते. मला लसूण बी बघावं कसा आलाय आणि राहिलेला खुरपू बी लागव. हे बघा लसूण कसं काय आलाय जोरात, कसा दिसतोय लसूण नक्की सांगा बरं का. तुमचा कसा आलाय, आमचा कसा आलाय, काय कमी जास्त नक्की सांगा. हे बघा किती दिवसात, आता किती महिन्यात झाला? 3 महिन्यात झाला असेल की 2.5 महिन्याचा असेल, 2.5 2.75 महिन्याचा झाला असेल. अहो <laughs> आत्यांच्या बी ध्यानात आहे तर, आत्यांच्या बी ध्यानात नाही किती दिवसात झालाय. आणि हे आले ते गोट बघा कांद्याचं बी. यंदा लय फजिता झाली आमची कांद्याच्या बियाची. पुढच्या वर्षी काय व्हायची नाही. आता पुढच्या वर्षी आले आमचं घरचं बी बघा किती छान आले. अजून येते अजून हळूहळू अजून खालचं पण हे बघा किती लहान लहान आहे अजून, अजून यायला लागलेत. हे काय काय झाले मोठं फुलं, काय काय अजून लहानच आहे ती, पण कसला पांढरा शिपत झालंय सगळं. अजून थोड्या दिवसातून सगळं दिसल वर, आहे का नाही आत्या? किती भारी दिसतंय. हे आहेत गोट कांद्याचे बी तयार करायचं. आणि इकडं आहे आपला गहू, कसं काय आलाय, काय झालंय गव्हा चिकटा झालाय, ते चाललोय आम्ही काढायला. मला तुम्हाला दाखवावं, आता लय दिवस झालं रानातच आली नाही मी. म्हणलं आज वातावरण रानातलं दाखवावं कसं आहे कसं नाही, आहे का नाही. घरचं पण बघून सारखा कंटाळा येतो, म्हणून म्हणलं यावं रानात. कसं काय आलाय लसूण नक्की सांगा बरं का. आता चाललो आहे आम्ही गव्हाकडं, दाखवते तिथं गेल्यानंतर गहू पण. खूप चिकटा माझ्या साडीला कसा लागलाय काय ते देवा, चिकटा
खुरप ह्याच्यात
गव्हात लय झालाय चिकटा. तिकडलं चाललोय आम्ही काढायला. थोडंसं पाणी देताना हे ताप होतोय ना, परत मग हार्वेस्टरने काढायचं आहे, पण त्याचं बी पडल्यावर परत त्या पिकाला अवघड होऊन जातंय, त्याच्यामुळं मग ते काढायचं आहे. इकडं ह्याला बघा दंडाला लावलेला पण गोड छान आले ते. आणि इथं वाईज आत्याबाईने मला भाजी टाकायला लावली होती, इथं मेथीची भाजी टाकली, इथं यायचं कोथिंबीर आणि इथं पोहे टाकले, काय त्याला म्हणतात चाकवत. पण माझ्याकडनं झाले जरा पातळ, मला काही जमत नाही बया. पहिल्यांदाच टाकली होती मी भाजी, ह्यांना म्हणलं होतं द्या तुम्ही टाकून, मी मोहळती, पण आता ती म्हणल्या टाक, आम्ही हे दाऱ्या सगळे होती दाऱ्या, म्हणून मग मीच टाकली होती. ती लई पातळ झाली, थोडीच टाकायची आपली खायला पुरती. आणि तिकडं मेथी, तर मेथी आली छान. आणि इकडं इथं गहू बिहू बघा इकडलं छान आले ते सगळं गहू. आता इकडं चाललोय आम्ही गव्हाकडं आमचा चिकटा काढायला. दाखवते तुम्हाला तो पण आमचा गहू कसा आलाय. तुमचा पण कसा आलाय काही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि 2 दिवस झालं व्हिडिओ पण नव्हते, टाईमच नाही भेटला व्हिडिओ काढायला, जरा दुसरंच काम चाललं होतं त्याच्यामुळं म्हटलं आज काढावं. 2 दिवस लाईव्ह घेतलं होतं पण काही एवढं रिस्पॉन्स नाही आला. अजून आज संध्याकाळी पण घेते. कसं आहे, मी थोडे दिवस जास्त बंद ठेवलं ना लाईव्ह, त्याच्यामुळं काही लोक आता रात्री लाईव्हला जास्त आले नव्हते. तर आज 9 वाजता नक्की लाईव्हला या. मी आत्ताच लगेच व्हिडिओ अपलोड करणार आहे, काही करणार नाही, डिरेक्टली टाकून देणार आहे. आणि हे बघा आमच्या इकडलं वातावरण किती छान वाटते. दाखवते तुम्हाला गहू. हे बघा गहू चाललाय आमचा चिकटा काढायचा. आप्पा तिकडं काढतात, अजून आम्ही शिरायचं आहे त्यामध्ये. कसला आलाय गहू, भ्या वाटतंय त्यात शिरायचं, एवढा मोठा आलाय. किती छान आलाय बघा गहू, कस काय आलाय. नक्की सांगा आमचा गहू पण कसा आलाय बरं का.
तुडवू नका की लय अयो ह्याच्यात.
तर चला, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
कसं पाडलाय आ?
नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडलं तर महत्त्वाचं लाईक करायला विसरू नका. चला बाय बाय, सी you.